शेतकरी बांधवांनो, फुले ऊस 15012 असेल किंवा फुले ऊस 15006 असेल किंवा 13007ला हे जे डोळे फुटायचं कारण बरेचसे शेतकरी विचारतात की आमचे डोळे का उगून येतात किंवा हे जे आहे ना हे पांगशा आपण म्हणतो, वॉटरशूट जे आहेत हे, तर हे का उगून येतात. तर त्याचं प्रमुख कारण काय आहे की ह्या तिन्ही जातीमध्ये आपण एक गोष्ट जी आहे ते लक्षात घेणं गरजेचं आहे की ह्या जातींमध्ये जे आहे ते कांडी किडीचा म्हणजे बळी पडणारे आहे थोड्याफार प्रमाणामध्ये. तर त्याचं व्यवस्थापन आपण करू शकतो. फार काय असं काही म्हणजे कांडी किडीमुळं फार नुकसान होतं आहे असं नाही आहे. आपण ह्याच्यामध्ये व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये आपण कांडी किडीचे ल्युर्स वापरणे, कामगन सापळं वापरणे किंवा कांडी सुटल्याच्या नंतर खताच्या प्रत्येक डोसमध्ये जर आपण हे वापरलं, आपण क्लोरॅन्ट्रिप्रोल हा घटक जो आहे तो जर वापरला तर ही जी आहे हा आता हा सगळा भाग जो दिसतोय ना हा कांडी किडीचा आहे, हा प्रादुर्भाव झालेला. हा का ही सगळी विष्ठा वगैरे जी आहे ती त्या किडीनं बाहेर टाकलेली. आणि ह्या कांडी किडीचा प्रादुर्भाव आपल्या ऊसामध्ये झाला की काय होतं, हे सगळे भूक छिद्र आहेत, हे सगळं मधून खाल्लेलं आहे त्या ह्यानं कांडी किडीच्या त्या किडीनं आळीनं, आणि तिची ही विष्ठा सगळी बाहेर पडलेली. आणि मग त्यावेळेस काय होतं, कांडी किडीचा प्रादुर्भाव जिथं झाला आहे, जसं आता इथं झाला आहे, तर इथून खालचे 2-3 कांडे जे आहेत ते लहाने राहणं, म्हणजे जिथून प्रादुर्भाव झाला तिथले खालचे 2-3 कांडे खाली छोटे राहणं आणि वरचे सुद्धा डिस्टर्ब होतात कांडे. हा एक महत्त्वाचा विषय. त्याच्यामुळं वजनात घट येते. आणि महत्त्वाचा विषय हे पांगशा फुटायला जे आहे ते सुरू होतात. मग ह्याच्यामुळं ही लागवड करायला टाळावी का, तर अजिबात नाही. ह्याचं आपण व्यवस्थापन करू शकतो. ह्याच्यासाठी सरळ आपण ठिबकद्वारे जे आहे ते आपण क्लोरॅन्ट्रिप्रोल म्हणजे कोराजन जे आहे ते आळून आपण प्रति एकरी 300 लिटर पाण्यामध्ये 100 ते 150 मिली याप्रमाणे घेऊन आपण हे करू शकतो. सोबत आता कुठे कांडी कीड आणखीन, हां असं अशा पद्धतीनं सुद्धा हे कांडी कीड जे आहे ते हे होते. अशा पद्धतीचे हे छिद्र जे आहे ते पडतात आणि ह्याच्यातून जे आहे ते आतमध्ये आळीनं जे आहे ते सगळं खाल्लेलं असतं आणि म्हणून ह्याच्यामुळे हे पांगशा जे आहे ते फुटतात. इथं सुद्धा हा कांडी किडीचा आउटब्रेक झालेला. तर हे महत्त्वाचं कारण आहे अशा पद्धतीनं पांगशा फुटायचं. दुसरा विषय, आता हा नोव्हेंबरमधला ऊस आहे, 12 महिने झालेले आणि 12 महिने झालेल्या ऊसाला तुरे फुटतायत. आता हा सुद्धा विषय शेतकरी विचारतात की तुरे फुटाले. बघा हा आता तुरा फुटायच्या अवस्थेमध्ये आहे. मात्र ह्या व्हरायटीचं एक आम्हाला एक वैशिष्ट्य असं हे झालं, तुरे जरी फुटले तुमचे तरीसुद्धा वजन ह्याचं घटत नाही. वजन घटत नाही त्याचं कारण बघा. आता हे जर बघितलं मामा, तुम्हाला काय वाटतंय, ऊस 86-032च्या कम्पॅरेटिव्ह जाड आहे का नाही? निरीक्षणं काय आहेत तुमचे? जाड वाटतंय का नाही? आणि हे तुमच्या हातातलं जाड आहे. तर असं आहे, 265चा हा क्रॉस असल्या कारणानं निश्चित वजनदार ऊस भरतो. आणि त्याच्या पुढं जाऊन ह्या ऊसाच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर धशी जी आहे ते काय पडलेली आपल्याला इथं दिसत नाही. त्याची दाखवा, वरून पण दाखवा. 15006ला पडते पण 15012ला धशी पडत नाही, असं ह्याचं हे आहे. तर निश्चित आपण ह्याची लागवड करू शकतो. आणि हे जे काही बाकीचे हे आहेत तर ते आपल्या हातातले विषय आहेत. आपण त्याचं व्यवस्थापन जर चांगलं केलं, फुटव्याच्या बाबतीत आपण जर एक 3-4 फुटवे आल्याच्या नंतर रोप लागवड केली असेल किंवा कांडी पद्धतीने लागवड केली तर त्यावेळेस आपण जेठा जर काढला एक 50-55 दिवसाला तर निश्चित ह्यासुद्धा व्हरायटीला चांगले फुटवे येतात. त्याच्यामुळं आपण हिचीसुद्धा लागवड करू शकतो. निश्चित आपल्याला चांगलं जे आहे ते उत्पादन हे देते. महत्त्वाचा ह्याच्यातला आणखीन एक विषय गवतीवाडीचा प्रॉब्लेम आहे. गवतीवाडीतले वाडी जिथं तुम्हाला दिसेल त्या ह्याच्यातलं प्लॉटमधलं बेणं वापरू नका आणि बेणे प्रक्रिया करूनच जे आहे ते लागवड करा. गवतीवाडीचं एकही बेट दिसलं तर तात्काळ उपटून नष्ट करा आणि त्या ठिकाणी तुटाळ भरून घ्या. निश्चित ह्यासुद्धा जाती आपल्यासाठी जे आहे ते वजनदार असल्याकारणानं फायद्याचे राहतील.